कोलंबी आहे ना, एक तरी बारकी आहे का? 500 रुपये देणार.
पापलेट, मोठी मोठी पापलेट आहे तिथे,
ए पोरा,
आम्ही आज आलो आमची ती बसते म्हणजे 2-3 दिवस.
लाच देतेस?
खूप मोठी मोठी.
कोणी करते म्हणून 400 1000 रुपयाची कोलबी आहे ही, 300 रुपयाला एवढी कोलबी देणार दादा? 400 ला देते.
मी मलाडमध्ये फिरतोय, मलाडमध्ये कोणाकडे तरी आलोय असं आम्ही फिरतोय. ते काही घेण्यासाठी नाही आलोय, उतूने दिलेल्या गोष्टी घ्यायला आलोय. सो मलाडला गर्दी बघा किती आहे आणि या गर्दीतून मला 2 राऊंड झालेत. रिलेटेड आहे का कोणी जो बायकोसोबत इकडे येतो आणि असा टाइमपास फिरत बसतात बायका आणि असा माझ्यासारखा एक कंटाळलेला माणूस असा उभा असतो. कोणीतरी खूप खुश आहे कारण हे सगळं पनीर आहे आणि हे व्हेज आहे. खुश माणूस कोण आहे बघायचं आहे का? Mumbai ला आलो आणि रिक्षामध्ये फिरलो नाही असं होणार नाही. तर मी घरून आलो आणि तो ऑफिसमधून आली तिच्या, आणि आता आम्ही चाललोय शॉपिंगला. उतू बोलते मला काहीतरी घे ना, घे ना, घे ना. रडत होती बिचारी. मग तिला आता बोललो चल जाऊया कुठेतरी. मग आता उतू घेऊन चालले मला. कुठे चाललीस उतू घेऊन? <laughs> कुठे घेऊन नाही चालले, ऑलरेडी तिने तिचे सगळे थिंग्स दिले ते आणण्यासाठी चाललोय. आणि आज हे दिमाग फेकतो म्हणजे कसं माहिती आहे, सवय नाही ना हे हॉर्नची. आता खूप दिवस झाले तिथे हॉर्न मारतात, कोणच हॉर्न मारणार नाही. आता इकडे येऊन ते हॉर्न डोकं फिरतं. ओके ठीक आहे. तर हे असं रिक्षा आहे, तर रिक्षात चाललोय आणि प्रॉपर Mumbai स्टाईल आपली चप्पल, जीन्स आणि टी शर्ट, टोपी, असं प्रॉपर Mumbai लुक बनवलाय. आणि असंच मला आवडतं, म्हणून जिथून आपण गेलो त्याच गोष्टी तिथेच तेच करणं मला खूप आवडतं. म्हणून जास्त मग चांगलं वाटतंय लुक माझ्यासाठी मला. <laughs> तू बोलते नाही चांगलं वाटतंय, शूज बीज घाल आता. मी शूज कुठे बाबा Mumbai मध्ये एवढ्या गरमीत, इथे गरमी किती आहे. सो चला आज तुम्हाला मी उतू सोबत Mumbai फिरवतो. Mumbai कुठे नॉर्मल इथे उपनगरात फिरू आम्ही. तर अंधेरी स्टेशन तुम्ही आता रोज पाहणार माझ्या व्हिडिओमध्ये. आणि अंधेरी स्टेशनला आलोय, हे स्कायवॉकवरचं आहे. आणि उतो ऑफिसमधून आले. तो इकडे बघ. <laughs> चलो तर अंधेरीवरून आता आम्ही चाललोय मलाडला. मलाडला जाऊ बघू, तिकडे पण खूप सारं काम आहे, भेटायचं आहे दोघा तिघांना. असं कधी केलंय काय वाकून बघणं, ट्रेन येतंय की नाही, ट्रेन येतंय की नाही. जर तुम्ही प्रॉपर Mumbai चे असाल तर हे केलंच असेल तुम्ही लोकांनी, आणि ते करणं इम्पॉर्टंट आहे. ट्रेन आली तर कुठे आलोय माहितीये काय, मलाडला आलोय. आणि मलाडला ते बघा MM केवढं मोठं फ्लेक्स लावलंय ना MM ने. मलाडमध्ये फिरतोय, मलाडमध्ये कोणाकडे तरी आलोय असं आम्ही फिरतोय. ते काय घेण्यासाठी नाही आलोय, उतूने दिलेल्या गोष्टी घ्यायला आलोय. सो मलाडला गर्दी बघा किती आहे आणि या गर्दीतून मला ही फिरवते. I guess हे वालं जे बॉक्स ऑफिस आहे, थिएटर आहे आणि थिएटरला काय बघण्यासाठी नाही आलोय, काहीतरी करण्यासाठी आलोय. कोणतं मूवी चालू आहे बघूया. स्पेश मडगाव एक्सप्रेस कोणतं चालू आहे? बडे मियाँ छोटे मियाँ हे वाला चालू आहे. कोणतं चालू आहे आता मूवी? कोणतं चालू आहे ट्रेंडिंग?
6:15 को मैदान.
6:15 को आहे. नको आहे मूवी, आपल्याला चांगलं नाही आहे असं. हे मैदान आहे आता 6:15चं. नको. मी लास्ट टाइम बसलो होतो, सलमान खानचं मूवी पाहिलं होतं. तू मला कोणत्या कोणत्या गल्लीतून फिरवते मलाच नाही कळत आहे. आम्ही आलो इकडून, गेलो तिकडे, काय माहिती कोणत्या गल्लीतून मला घेऊन जाते. मला लोक आहेत ना इकडे सगळे बघतच राहते मी काय करतोय. तू का असे व्हिडिओ बनवतोय म्हणून. हा सगळे बघतोय या. चालेल चल. तर आता परत तिकडे झालो, त्या गल्लीतून बाहेर पडलो, आता ह्या साईडला आलो. आता ही साईड कोणती आहे माहिती नाही, बघू आता काय काय कुठे कुठे फिरवते हे मला. तुम्हाला चप्पल घ्यायची असतील तर चप्पल पण इथेच आहे. तुला काय घेऊ? सगळं मला घेऊ, काय काय घ्यायचं मलाच नाही माहिती. बघा Mumbai ची लोक बघा कशी फिरतात ना एवढ्या गर्दीत. मोजडी चांगली आहे. घे चल. दुसरा कलर बघ, किती चप्पल आहेत ते. नको नको, परत या गल्लीत फिरवताय ते मला. कपडे फक्त लेडीज स्पेशल आहेत वाटतं इकडे सगळे मार्केट. हा होतो फक्त लेडीज आहेत काय? नटराज मार्केट आहे हा. आणि नटराज मार्केट हे वाटतं लास्टला आले होते लोक. आयला कुत्रा वित्रा इथं चावाय बिवायचा. <laughs> आता चालू आहे चावून बिवून इथं मला कामाला लावायचा, गावाला जायचंय. तर भाजी मार्केटला आलोय. भाजी मार्केट, भाजी तर काही घ्यायची नाही आम्हाला, बट आहे इकडे भाजी मार्केट. तू जिकडे मला फिरवेल तिकडे आज फिरायचं आहे. त्याच्या मागे काय घ्यायची गोष्ट, दोन गोष्टी घेऊन झाल्यात, आता आम्ही परत तिसरीकडे चाललोय. कुठे?
4 वाजून गेले.
तर ह्या दादांकडे तिने ड्रेस शिवाय दिलाय, बट दादा देतच नाहीत.
मारला काय वांगी कलरचा?
तो इथे ब्लाऊज घेऊन आले. ब्लाऊज राहते अंधेरीला, देते ब्लाऊज कुठे? मालाडला. तर मालाडला देते त्यांच्याकडे, बट काय किती दिवस झाले, आज हप्ता झाला, देत नाही. बघू, ब्लाऊज घेण्यासाठी आलो होतो बट काय ब्लाऊज रेडीच नाही. आणि तो त्यांचा ॲड्रेस आहे, तुम्ही कॉल करू शकता.
लेस काढून लावायला.
चलो आता कुठे? आता झालंय ब्लाऊजचं काय पत्ता नाही तिच्या, एक हप्ता झालाय बट काय अजून रेडीच नाही सध्या. आता कुठे? आता इकडे साड्या बिड्या इथे 100 साड्या झाल्या असतील घेऊन, आणि आता साड्यांच्या मागे लागले परत. नको आहेत आपल्याला, आता बाहेर जायचंय. हा
काय काय काम होतं मला हे ब्लाऊज घ्यायचे.
साड्या
हे घेऊ का ते घेऊ?
ही घेऊ का ती घेऊ बोलते होतो. साडी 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 साडी.
मेहंदीचा कोन घेतला.
एवढ्या गर्दीतून झालं आमचं काम. आता आता आम्ही चाललोय इथे MM मध्ये काहीतरी खाऊया बोलतो, तर तिकडे जाऊया. नाही अजून काहीतरी घ्यायचं आहे. चुना काय लागणं म्हणजे काय, नुसता पॉकेट खाली होत आहे बस, नुसता आईला किती खर्च काय समजत नाही. वडापाव बघा 19 रुपये झालाय आणि समोसा पाव 20. जेव्हा मी इथे होतो तेव्हा 10 रुपयात वडापाव खायचो मी, 8 रुपयात पण खाल्ला, 8 10, आणि आता तर 20 रुपयेच्या आईला किती महागाई वाढली ना. वोटिंग करा बट समजून करा, ओके. <laughs> खूप महागाई वाढली बाबा. चलो आता कुठे? एवढ्याशा रस्त्यात त्या दोन एवढ्या मोठ्या बसेस चालतात, परत इथेच बाजूला शॉप्स लागतात, तेवढीच माणसं, कसे काय एवढं चालतं काय त्याच्या तिथे उभा आहे.
आणि मी.
आईला किती पब्लिक चाललंय इकडनं, आणि तेवढ्याच गाड्या तेवढ्याच बसेस पण आहेत. आणि उतू तिकडे त्या बायकांच्या तिथे काहीतरी घेते तिला. ऑलरेडी 2 राऊंड झालेत. रिलेटेड आहे का कोणी जो बायकोसोबत इकडे येतो आणि असा टाइमपास फिरत बसतात बायका, आणि असा माझ्यासारखा एक कंटाळलेला माणूस असा उभा असतो इकडे. बघा तोंडावरची स्माईल काय जाणार नाही अरे, कारण तिला स्वतःला घेते आहे ना म्हणून. आणि माझ्या इथं पागल पण झाले, त्याचं काय वेगळं तिला हेच नाही. एवढे पण रस्त्यावर हे लावतात ना दुकानं, त्यांचा हा दुश्मन. हे बघा पूर्ण गाडी आली, सगळे गायब झालं, रोड खाली झाला पूर्ण. गाडीवाल्याने सगळ्यांना उचललं, टाकलं आतमध्ये, आणि आता जाईल सगळ्यांना घेऊन. सगळ्यांचे हे दुश्मन आहे ते. हे ही गाडी, जी गाडी इथे उभी आहे ना ती, ते बघा आतमध्ये टाकलंय सगळं, बघायचंय का? ते बघा आतमध्ये बॉक्सेस पूर्ण टाकले.
आणि आता आम्ही चाललो. मगाशी हा रोड एवढा फुल पॅक होता, गाडी आली सगळं गायब, सगळ्यांना उचललं. मलाडला आलोय तर मार्केट बघूया मच्छीचं. कुठे तू उडातेस?
मी इथंच उभी राहते कारण
नाही नाही, मग काय झालं, खातोस तर बरोबर. नाही तू नाही खात तर जाऊया बघूया. मच्छी मार्केटला आलोय, बट काय संध्याकाळ आहे, संध्याकाळी काय मच्छी नसते इथे, सकाळी मच्छी असते. आणि ही सुकी मच्छी आहे इथे, मावशी बसले घेऊन, सुकी मच्छी मावशी घेऊन बसले.
बनाताय.
तर सध्या आपण जाऊया आता मच्छी मार्केटला. मच्छी मार्केटला सकाळी यायचं इथे, कारण सकाळी लिलाव टाईप का असतो इथे, खूप हे येतात. आता काय आहे इथे?
बरं ना, 800ला 3 आहे. 800ला 3.
तू किती देतेस?
आणि हे
हे 800ला सगळं देणार, 13 पीस आहे संपलं.
हे 800ला सगळे.
13 पापलेट आहेत.
किती? 800ला सगळे?
हजारची आहे ती, हजारची एकच वाटा म्हणून संपलं.
हे 800ला 3.
किती देते बोल मग.
बघूया किती?
500ला.
500 बोलतोय. 500 रुपये हलवा आहे तीन.
3 हलवा 500.
किती?
12.
300ला 12. एवढं स्वस्त का?
अरे त्यांचं आता
घरी जायचं टायमिंग आहे म्हणून 300ला 12. बट ते चांगले असतील काय?
बारीक बारीक आहे.
बारीक बारीक आहेत ना? का?
तशीच आहे.
कितीला घेशील?
नाही.
तुझा भाव सांग.
नरम आहे.
एक तरी बारकी आहे का?
हे बघ.
500 रुपये देणार.
पापलेट, मोठी मोठी पापलेट आहे तिथे,
ए पोरा,
ना आम्ही आज आलो तर आमच्या इथे डब्बा असते म्हशी 2-3 दिवस.
लाच देतेस कोणी करते म्हणून 400 1000 रुपयाची कोलबी आहे ही, 300 रुपयाला एवढी कोलबी देणार
खूप मोठी मोठी.
आम्ही आज आलो 4 दिवस.
दादा?
मावशी पापलेट कसं आहे ते?
400 ला देते, दे ना. 1200ची आहे, 400ची.
किती? 1200.
900ला जोडी देणार घे दादा.
कसे?
घेणार काय बोला? हे पाहिजे तर 1200,
फ्रेश आहेत ते दिसतायत.
हे फ्रेश आहेत ना? हा,
हे 800 बोला.
हे जरा ओपन कर ना मावशी. ताजं आहे काय?
आम्ही माल खराब नाही विकत.
का
घेते.
चिकन होणे डायरेक्ट बोल.
हे मावशे हवळी हवळी खूप आहे, बट घेण्यासारखी वाटत नाही, कारण ती ताजी नाही वाटत आहे मला. म्हणजे असं स्मेल येतोय, थोडेसे उतरले टाईप झाले. आणि सकाळी येणं थोडंसं चांगलं आहे. हे बा भरपूर गोष्टी आहे तिकडे. आईला केवढी मोठी माकली आहे.
केवढी आहे ना माकली. चल, ते सकाळी यायला पाहिजे, कारण आता मच्छी थोडीशी उतरलेली वाटली, ती लोक विकून जात आहेत. दराळ घ्या तुम्ही आणि जा इथनं, असे लोक आहेत. फायदा नाही घेऊन उतरले ती मच्छी. सो चला, नाही घेतलं आम्ही काय, आम्ही आता चाललो परत. इथे सकाळी येऊन घ्यायला चांगलं आहे, सकाळी ताजी भेटेल. ही विरार ट्रेन आहे आणि इथं फुल बाग आहे. हे फर्स्ट क्लासचा डब्बा आहे. फर्स्ट क्लासमध्ये पण जागा नाही, मग सेकंड क्लासची अवस्था काय असेल दाखवतो तुम्हाला, थांबा. हे फर्स्ट क्लासला बघा एवढी गर्दी, आता सेकंड क्लास बघा. आता जे येणार आहेत ते सगळे सेकंड क्लास, तिला बाजूला पण नाही जात आला. हे सगळे सेकंड क्लासचे डबे, एवढी फुल आहे पब्लिक तर बघा. हे लेडीज डबा आईला दीपक. आणि आम्हाला ह्या मेट्रोने सॉरी ट्रेनने जायचंय बोरिवलीला. तर बोरिवलीला जायला किती गर्दी आहे बघा, पण एवढ्या फुल पॅक जातात की आमचं नेक्स्ट स्टॉप हे आमचं बोरिवलीला आलोय आम्ही. बोरिवलीला कशाला आलोय तर बोरिवलीला काम आहे त्यासाठी आलोय. आणि बोरिवलीला गर्दी बघा किती, ही विरार गाडी लागली इथे, विरार तर फुल पॅक झालंय. आणि आता सध्या प्लॅटफॉर्मला एवढं गर्दी आहे. आम्ही दोघं जण चालतोय इकडे, हे होतो इकडे चाललंय. तू कंटाळले ऑफिसमधून येऊन माझ्यासोबत फिरते आहे. ऍक्च्युअली ते माझ्यासोबत नाही, तिच्या कामासाठी फिरते ती, म्हणून. तर बघूया इथं तो बघ आला, तो समोरनाच गेला ना, बघितलाच नाही. एकतर आम्ही आहे ना दोघं जण विदाऊट तिकीट फिरतोय. हे बघा, हीच तिला पकडा. तर बघूया, फिरतोय बोरिवलीमध्ये.
आम्ही असं कधीच नाही फिरत, रोज दरवेळेला तिकीट काढूनच फिरतो.
मग आज कसं काय फिरते तू,
आता पण तिकीट आहे, ऑनलाईन केलं.
कुठून आहे? चलो जाऊया. फॅन केवढा मोठा फॅन आहे, घरी लावायला पाहिजे.
हवा कोणाला लागते?
बट हा
घरात
कुठून येतंय कुठे जातंय काय माहिती, त्या आईला एवढा पब्लिक आलाय कुठनं हा सगळा ना. बघ काही लोक धावतायत, काही लोक चालतायत, काही इकडून चाललंय, काय कोण तिकडून चाललंय, काय खरं नाही. हे बघा, हे बघा कसे नुसता धावताय, जो तो हे धावतय, बस धावतय, इकडून गेला तिकडे. माझी कॉपी बघायची आहे काय दुसरी दुसरी कॉपी तिकडे उभी आहे, ती ऑफिसमधनं दुसरी कॉपी येते.
कुत्र्यासाठी गाडी उतरले.
कुठं आहे?
काय
कुठं आईला हा बघा, हा बैल, हा डॉन बघा कसा झोपला आहे. सो मायला माहित त्याला खाली बसवाय नाही बघा का. <laughs> तो का पिनू तिथं उभा आहे, त्याची सोय बघा काय. तर पिनू ऑफिसमधून आलाय आणि आम्ही घरून आलोय. तो तिच्या ऑफिसमधून आलोय आणि मी घरून आलोय. हे बघा इथे बघा काहीतरी चालू आहे. हा काहीतरी बसू करते. तो बघा पिनू तिथे आहे.
त्याला घेतलाय तो रडतोय.
हो का? हा बघा पिनू इथं उभा आहे. चल हो, पिनू शेठ बघा व्हिडिओ मध्ये हाय हाय करतायत.
आता काय सीन काय माहितीये तिथं?
काय बोरिवली स्टेशन.
नाही नाही, सीन काय माहितीये, त्या ब्रिज वरती पोरगी पडली अशी,
हा.
हा.
तर साले लगेच 10 जण उचलायला गेले. पोरगा पडला असता तर एक पण नसता आला असता तिथे उचलायला.
असंच आहे या Mumbai चा पब्लिक. जर ट्रेन मध्ये प्लॅटफॉर्मवर जर पोरगी पडली ना, साले सगळे धावतात, गोला होतात उचलायला, चल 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 चल. बट पोरगा पडला, तुडवतील त्याला, तुडवून जातील तरी त्याला उचलायला धावणार नाही,
पण पोरींच्या समोर पोरगी पडली ना तर कोण नाही हात लावत.
हात नाही लावत ना.
त्या दिवशी त्याचाच सीन झाला. ती बिचारी गेली असती नशीब ती जरा इकडे पुढे पडली, पण सगळी चालली त्याच्यानंतर ती बिचारी उठली, पण कोणी हात नाही लावला तिला.
छान. Mumbai ची लाईफ खूप म्हणजे क्रिटिकल. आता जास्त फास्ट बोलायची गरज नाही, म्हणजे बेकारच चालले, म्हणजे खूप पब्लिक झालाय, म्हणून मी थोडंसं शांत जागी गेलोय.
ते बाय आज ह्याच्यावर हात त्याच्यावर चाललात ना आता आली ते.
बघू आता किती दिवस. तर आता आम्ही चाललोय इकडे बोरिवली हे साईडला चाललोय, जे सिनियर सेक्शन हे वाला आहे, इकडे चाललोय. कोणाला?
मला
वाव, शॉपिंग झाली आमची, शॉपिंग झाली आणि आता जेवायला आलो. जेवायला आलो, कुठे आलो? पिनू शेट ऑर्डर करणार आहेत. काय ऑर्डर करणार आहेत?
काय खाणार?
चायनीज. Mumbai ला आलो आणि स्ट्रीट फूड चायनीज नाही खाल्लं असं होणार नाही.
त्यांना व्हेज वाले ना इकडे काय.
व्हेजवाल्यांना अंडा राईस. वाव. आणि टाइमपास आलेला आहे. टाइमपास होतो, टाइमपास तरी खा. तू काय खात नाही बोलतो. ही शेजवान चटणी आहे. ठीक आहे, आम्ही खातो, तुम्ही पण खायला या चायनीज. बघूया कसं आहे.
उद्याचा ब्लॉग रेडी आहे.
कुठला
आज
टाइमपास दिलेला, टाइमपास संपला, बट काय अजून आमची ऑर्डर आहे नाही, तर पोटात कावळे ओरडतायत.
देईल अजून तो टाइमपास.
तर काय आता बघा, पिनू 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 शेट बघा असे दमकवताय. पिनू खाण्यात आमचं एक नंबर आहे.
भूक लागली आहे, भूक लागली आहे. सकाळपासून कामावर गेले तर भूक नाही लागली.
गिर आहे ना बाळा, कसं आहे ना बघा, कोणाच्या अगेन्स्ट जायचं असेल ना तर लगेच एकत्र होतात ही लोक. आणि काय पाहिजे असेल ना दादा बाळा जाऊ दे आता काय बोलू, आमचेच जात आमचीच सगळी माणसं. तर टाइमपास संपलं, आता आमची ऑर्डरची वेट करतोय. ऑर्डर आला की दाखवतो तुम्हाला काय आम्ही ऑर्डर केलंय. कोणीतरी खूप खुश आहे कारण हे सगळं पनीर आहे आणि हे व्हेज आहे. खुश माणूस कोण आहे बघायचं आहे का? स्माईल.
मी कशाला खुश हो?
पनीर चिल्ली मागवले उतूसाठी स्पेशल.
बघूया.
बघू दे. आपण आता सगळे ब्लॉग म्हणजे आपल्याला सवय झाली या गोष्टीची. आणि सेकंड डिश ही पण उतूचीच आहे, बिर्याणी, जी काही व्हेज बिर्याणी आहे. वाव, व्हेज बिर्याणी उतूची, पनीर चिल्ली स्मेल तर एकदम भारी येत आहे आणि थोडीशी म्हणजे चांगलं वाटतंय असं दिसायला पण, डेकोरेट पण चांगलं केलंय. आणि उतू टाकू टेस्ट बघ कशी आहे, चांगली आहे पिनो खाऊ, चांगलं आहे बघ खाऊ. हे पूर्ण पनीर आहे, दाखव.
छान आहे.
वाव, भारी आहे, स्पायसी पण आहे आणि उत्तम आहे, आवडले. ही उतूची ऑर्डर आहे, आमची ऑर्डर अजून बाकी आहे, ती येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो आमची काय ऑर्डर आहे. ऑर्डर तर हे आमचं होतं Schezwan triple rice, Mumbai special Schezwan triple rice. एकदम भारी लागतो, मला तर आवडतं हेच. जास्त नाही खाऊ शकत बट खातो, आवडीने खातो. Schezwan triple rice with soup, स्वस्तात मस्त, बेस्ट. तर मी जेवणाचा आस्वाद घेतो उतू सोबत आणि पिनू सोबत. तोपर्यंत तुम्ही आमचा दुसरा व्हिडिओ पण बघू शकता. तुम्ही पण जेवायला या इथे. हे बोरिवलीला आम्ही जेवतोय, मस्त हॉटेल आहे, जेवण एकदम क्वालिटी आहे, क्लास आहे. असं काही जेवणाचे आम्ही सध्या नवीन नवीन रेसिपीज ट्राय करतोय. मी आलो इकडे कारण तिकडे असं खाता येत नाही, म्हणून मी इकडे ट्राय करतोय खाण्यासाठी. मजा आली पण जेवतो तोपर्यंत. पूर्ण दबवलात आणि आता घरी चाललो. एवढं आम्ही खाल्लंच. बिल किती आलं?
632.
632. तीन आयटमचं 632 रुपये झाले. स्वस्त वाटलं मला हे, महाग नाही वाटलं. अंधेरीला तर आम्ही खाल्लं असतं ना तर हे ऑलमोस्ट 1000 रुपयेपर्यंत गेलं असतं.
पर्यंत गेला असता SK.
हां, 1000 रुपयेपर्यंत गेलं असतं, बट इथं मला स्वस्त पडलं. चांगलं होतं जेवण. हा, जर बोरिवलीमधून आमच्या कोणी व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ह्या हॉटेलला भेट द्या. सो हे हॉटेल, ह्याचं लोकेशन काय आहे?
5 मिनिटं झालं काय?
लोकेशन तर सांगू नाही शकत आहे, मला काय एवढं माहिती नाही इकडचं, बट हे हॉटेल चांगलं होतं, स्वस्त होतं जेवण आणि क्वालिटी होतं. तुम्ही येऊ शकता. हॉटेल कृष्णा.